कराड पाटण रोडवर गोटेगावच्या हद्दीत पोलीस कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या ट्रॅव्हल्सला अपघात झाला आहे. अपघातानंतर आपण घटनास्थळाची दृश्य पाहत आहे, कशा प्रकारे पाटणहून कराडच्या दिशेला पोलीस कर्मचाऱ्यांना घेऊन येणारी जी ट्रॅव्हल्स आहे ती ट्रॅव्हल्स समोरून येणाऱ्या आयशर टेम्पोला चुकवण्याच्या नादात बाजूला असल्या मजुरांच्या घरावर आदळलेले आहे. यामध्ये सध्या 10हून अधिक पोलीस कर्मचारी जे आहेत ते सध्या जखमी झाल्याची माहिती मिळते आहे. जखमींना कराड येथील सह्याद्री रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या घटनेनंतर सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी सध्या जखमीची विचारपूस सह्याद्री हॉस्पिटलमध्ये येऊन केली आहे. अपघातस्थळाचे दृश्य सध्या आपण कराड वार्ताच्या माध्यमातून पाहत आहे. पाटणहून सुमारे 70 पोलीस कर्मचाऱ्यांना घेऊन येणारी ट्रॅव्हल्सला अपघात झालेला आहे. या अपघातानंतर ट्रॅव्हलच्या केबिनमध्ये अडकलेल्या चालकाला तेथील लोकांनी सध्या दरवाजा तोडून बाहेर काढले. ही घटनास्थळाचे आपण दृश्य पाहत आहे. कराड पाटण रोडवर गोटेगावच्या हद्दीत सध्या हा अपघात झालेला आहे. आज सकाळी 10च्या सुमारास अपघात झाला आहे. 10हून अधिक पोलीस कर्मचारी जखमी झाले, त्यांना सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आले. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.